आधीच उन्हाळा, त्यात अवकाळी, त्यामुळे उष्णतेत कमालीची वाढ झाली आहे. अंगातून घामाच्या धारा वाहत आहेत, घसा कोरडा पडतोय. अशा कोरड्या घशाला थंड पाणी प्यायला मिळालं तर मग सोन्याहून पिवळंच की. आजकाल सर्वांकडे रेफ्रिजरेटर असतात, तरीही माठातलं पाणी पिण्याची क्रेज काही कमी झालेली नाहीये. मातीच्या भांड्यातील पाण्याचा नेमका काय होतो फायदा आणि माठातील पाणी पिण्याचा क्रेज का वाढतोय हे पाहूयात व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. ऐन उन्हाळ्यात थंड पाणी पिणं कुणाला आवडणार नाही? फ्रीजमधील थंड पाणी पिऊन तहान शांत केली जाते. त्यातच सर्वांकडे फ्रीज असल्यामुळे थंड पाणी सहज उपलब्ध असतं. असं असलं तरी मातीच्या भांड्यातील पाणी पिण्याची क्रेज वाढते. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात माठाला मोठी मागणी आहे आणि माठातील पाणी प्यायल्याने समाधानही मिळतं. भारतात माठातील पाणी पिण्याची परंपरा पूर्वापार आहे. माठातील पाणी सहज पचतं. आयुर्वेदातही मातीच्या भांड्यातील पाणी पिण्याचे फायदे सांगण्यात आले. Journal of Egyptian Public Health असोसिएशनने त्याचं महत्त्व स्पष्ट केलंय. प्लास्टिकच्या बाटल्यांमधील पाण्यापेक्षा मातीच्या भांड्यातील साठवलेलं पाणी हे अधिक स्वच्छ आणि सुरक्षित असतं असं नमूद करण्यात आलंय. चला तर मग आता पाहूयात मातीच्या भांड्यातील पाण्याचे फायदे काय आहेत. उष्माघातापासून संरक्षण करणं, हायड्रेशन वाढवणं, शरीर डिटॉक्स करणं, पचन सुधारणं, प्लास्टिकच्या विषापासून दूर ठेवणं, शरीराचं तापमान संतुलित ठेवणं, ॲसिडिटी आणि गॅस न होणं. आता पाहूयात मातीच्या भांड्यामध्ये पाणी कसं थंड होतं ते. मातीची भांडी अथवा माठ यांना छिद्र असतात. या छिद्रांतून पाणी भांड्याच्या बाहेर झिरपतं. त्यानंतर त्याच्या बाष्पीभवनाला सुरुवात होते. त्यानंतर पाणी हळूहळू थंड होण्यास सुरुवात होते. त्याचबरोबर मातीच्या भांड्यांमध्ये असलेले मॅग्नेशियम आणि कॅल्शियम सारखे खनिजे पाण्यात विरघळतात. पाण्याचं भांडं किंवा माठ नवीन असेल तर जवळपास 12 तास भिजत ठेवणं महत्त्वाचं असतं. हे सर्व करताना मातीची भांडी स्वच्छ कशी ठेवावीत हेही पाहूयात. भांडं सावलीच्या ठिकाणी ठेवा. बॅक्टेरिया वाढू नयेत यासाठी नियमित स्वच्छ करा. दररोज शिळं पाणी बदला आणि ताजं भरा. भांडं स्वच्छ करताना साबणाचा वापर टाळा. मातीचं भांडं फ्रीजमधील थंड पाण्याने भरू नका. तुम्हाला तहान भागवायची असेल आणि आरोग्यही जपायचं असेल तर मातीच्या भांड्यातील किंवा माठातील पाणी पिणं गरजेचं आहे, कारण मातीच्या भांड्यातून आपल्याला नैसर्गिक थंडावा मिळत असतो. त्यामुळे आधुनिक युग फ्रीजचं असलं तरी माठाची क्रेज कमी झालेली नाही. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.